दीड हजारची रक्कम एकवीसशे करता येणार नाही ही वस्तुस्थिती मान्य केली पाहिजे असं शिरसाटांनी स्पष्टपणे म्हटलंय. तसंच सामाजिक न्याय खात्याचा निधी वर्ग करू नये असं फेब्रुवारी महिन्यातच फाईलवर लिहून दिल्याचं शिरसाटांनी स्पष्ट केलंय.
नाही, राज्याची आर्थिक घडी बसवायची कशी हा वरिष्ठ पातळीवरचा विषय आहे. पंधराशेचे एकवीसशे रुपये करू शकत नाही ही वस्तुस्थिती आहे. परंतु त्याचा अनेक लोक वेगळ्या अर्थाने बाऊ करतात. काही योजना बंद होणार का, याला पैसे कमी मिळतात का? नाही, त्याला पैसे आम्ही परिपूर्ण देणार आहोत. जे कमिटमेंट आहे आमची ती कमिटमेंट आम्ही पूर्ण करणार आहोत. आता राज्याच्या आर्थिक याच्यावर जो भार आलेला आहे त्यासाठी पर्याय वेगवेगळे आहेत. भले कर्ज काढावं लागेल, परंतु आम्हाला त्या लाडक्या बहीण योजनेला बंद करता येणार नाही, ही तेवढी वस्तुस्थिती आहे. नियम जे सांगतोय अकरा पॉईंट आठ दिले पाहिजे, त्या दिलेत का? नाही दिलेले. म्हणून माझा त्यांच्यावर हा जो काय आक्षेप आहे की तुम्ही पहिले मला पूर्ण पैसे द्या, त्यातून जे काही पैसे मग नंतर तुम्हाला कपात करायचे असेल, काढायचे असेल ते काढायला मग त्यावेळेला आपल्याला विचार करता येईल. मी यासाठी जेव्हा लाडकी बहीण योजनेच्या संदर्भामध्ये फेब्रुवारी मध्ये जेव्हा फाईल माझ्याकडे आली होती त्या टायमाला मी त्याच्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की आपल्याला या खात्यामधून जे दलित, अल्पसंख्याक, ज्या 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 लोकांना जे आपण सुविधा देतोय, अनेक जाती जमाती त्याच्यामध्ये आहेत, आदिवासीचे आदिवासी विभाग वेगळा आहे, त्यांना त्यांना सुद्धा तसाच कट हे बसलेला आहे. म्हणून यांना हे न करता आपण माझ्या खात्यातून पैसे कट करू नये किंवा वळती करू नये असे मी फाईलवर स्पष्टपणे त्यांना सांगितलं.